नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता येणार होता तर त्याच्याविषयीची सविस्तर माहिती आणि ज्या नऊ लाख महिला अपात्र ठरल्या त्याच्याविषयीची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक हिट ठरलेली जी योजना आहे तर त्या योजनेचा जो आठवा हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा दीड हजार रुपयाचा, तर तो वीस फेब्रुवारीपासून येण्यास सुरुवात होणार होती असं महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तसेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं होतं. तर त्यानुसार महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपयाचा हप्ता जो आहे तो येण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु के वाय सीमुळे नऊ लाख महिलांना याचा लाभ होणार नाही असंही याच्यामध्ये दिसत आहे. तर महाराष्ट्र राज्यातील अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेव्हाचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांनी या योजनेला हिरवा झेंडा दाखवला होता. तर जुलै दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर ती सुरू करण्यात आली होती. राज्यात ही योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर एक अठरा ते पासष्ट वर्ष वयोगटातील सर्व महिला याच्यासाठी पात्र ठरणार होत्या. परंतु ज्या महिलांच्या घरामध्ये किंवा ज्या कुटुंबामध्ये चारचाकी गाडी असेल किंवा ज्या घरात कोणी I T R भरत असेल किंवा कोणी सरकारी नोकरीला असेल किंवा दिव्यांग उमेदवार असाल किंवा न निराधार जो पेमेंट आहे तर ते उचलत असाल किंवा पी एम किसान योजनेचा जो लाभ घेत असाल तर त्या महिला याच्यासाठी अपात्र होत्या. परंतु सर तेव्हा जे आहे तर सरसकट सगळ्या महिलांना याचा लाभ घेता आला, परंतु आता त्याच्यासाठी जे निकष आहेत ते लावण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर राज्यात अतिशय हिट ठरलेली ही योजना आहे. तर सरकारला पुन्हा सत्तेत येण्यासाठी ही योजना आहे. तर महिलांनी भरघोस मत देऊन सत सरकार पुन्हा सत्तेत येण्यासाठी ही या योजनेचा लाभ झालेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बहीण योजना जी आहे सतत चर्चेत राहिलेली आहे. या योजनेत विवाहित महिला ज्या आहेत त्या त्र्याऐंशी टक्के तर अविवाहित महिला अकरा टक्के, विधवा आणि इतर महिला ज्या आहेत त्या पाच ते चार ते पाच टक्के महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. जून महिन्यापासून ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तर अडीच लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिला अपात्र ठरणार आहेत. इन्कम टॅक्सद्वारे या महिलांवर नजर ठेवली जाणार, त्यांच्या खात्यावर नजर ठेवली जाणार आहे. यासोबतच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असणाऱ्या महिला, पी एम किसान योजनेचा लाभ घेत असणाऱ्या महिला, दिव्यांग महिला असो, सरकारी नोकरीमध्ये पेमेंट उचलणाऱ्या महिला असो किंवा बँक आधार कार्डवरील नाव जे आहे वेगवेगळे असणाऱ्या महिला यासाठी अपात्र असणार आहेत. नऊ लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र झाल्या. त्यात स्वतःहून अर्ज मागे घेतलेल्या पाच लाख महिला आहेत. तर त्याच्यामध्ये निराधार योजनेचा लाभ घेत असणाऱ्या किंवा दिव्यांग असणाऱ्या किंवा ई के वाय सी न केलेल्या महिला यासाठी अपात्र ठरलेल्या आहेत. आणि अशा नऊ लाख महिलांना या योजनेचा जे आहे तर हप्ता मिळालेला नाही आहे. परंतु ज्या बाकीच्या महिला आहेत त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता आलेला आहे आणि त्यांचे हप्ते जे आहेत, आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा तो त्यांच्या खात्यावर येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भातलं हे आलेलं महत्त्वाचं अपडेट होतं. तर त्याच्या संदर्भातलं काही तुमचे शंका असतील, काही प्रश्न असतील किंवा काही तुमचे कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.